संपूर्ण दिवस फक्त घराचं आणि कुटुंबाचं बघण्यात जातोय. माझं शिक्षण, माझं करिअर सगळं मागे पडलं. ही सगळी प्रमाणपत्र, पुरस्कार हे सगळं मिळवलं, पण आता याचा काहीच उपयोग नाही. घरासाठी, कुटुंबासाठी मी काहीतरी करू शकते, पण कसं? अरे, कशी आहेस?
मस्त.
ये ये. हा. बस.
काय ग, सगळं ठीक आहे ना?
सगळं ठीक आहे ग, पण घरचं आणि कुटुंबाचं बघण्याचा सगळा वेळ जातोय. माझं शिक्षण पूर्ण झालंय, पण सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळून नोकरी कधी करणार ना? इच्छा तर खूप आहे ग, पण तशी संधीच मिळत नाहीये.
अगं, मी तर कुटुंबाच्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळून स्वतःचा एक बिझनेस स्टार्ट केलाय, I genius अबॅकसची फ्रँचायझी घेऊन. आठवड्यातून मी फक्त काही तास काम करून महिन्याला पन्नास ते साठ हजार रुपये कमवते.
खरंच?
हो, आणि या संधीचा तू सुद्धा लाभ घेऊ शकतेस.
अगं, मला पण असंच काहीतरी करायचं होतं. तू मला मदत करशील?
अगं नक्कीच. I genius academy स्त्रियांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्याची संधी देते. मी तुझं नाव आजच नोंदवते. हं?
आता मी पण माझ्या शिक्षणाचा उपयोग करून कुटुंबासाठी काहीतरी करू शकेन. I genius अकॅडमीमुळे माझं स्वप्न पूर्ण होईल.
काय, खुश ना आता? I genius abacus academy he I S O मानांकित आणि E B V T R Government of India मान्यताप्राप्त संस्था आहे, जिचे संपूर्ण भारतात साडेपाचशेहूनही अधिक अधिकृत फ्रँचायझी आहेत. I genius अबॅकसची फ्रँचायझी म्हणजे सुशिक्षित महिला आणि गृहिणींसाठी अत्यंत कमी गुंतवणुकीत स्वतःला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याची आणि स्वतःची एक नवीन ओळख तयार करण्याची सुवर्ण संधी. चला तर मग आजच I genius फॅमिलीमध्ये तुमचं देखील नाव नोंदवा.